Good morning friends, welcome to our Satav Family vlogs. आज आपण बनवणार आहोत घरगुती केसांसाठी तेल. तर पाहूयात काय काय लागतंय. तर इथे आपण घेतलेलं आहे कांदा, कोरफड, कढीपत्ता, जवस, कलोंजी, मेथीचे दाणे, जास्वंदाची फुलं ती वाळवून घेतली होती. हे अशा प्रकारे सगळं घेतलं होतं. केस गळतात, डॅन्ड्रफ होतो, खूप सारा असा कोंडा होतो, त्यासाठी हे घरगुती तेल करत आहोत. हे आहे कलंजी, ह्याने केस खूप काळी राहतात, पांढरी होत नाहीत. कलंजी आणि मेथीचे दाणे ह्याची मिक्सरमधून थोडीशी अशी बारीक पूड करून घ्यायची, जास्त पण नाही करायची, थोडी करून घ्यायची. आणि त्यामध्ये टाकलेलं आहे जवससुद्धा. हे तिन्हीसुद्धा गोष्टी थोड्या बारीक करून घ्यायच्या. हे तिन्हीसुद्धा असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण कोरफड आणि कांदे ह्याचीसुद्धा थोडी बारीक पेस्ट करून घेऊयात. इथे लोखंडी कढई घेतलेली आहे. लोखंडी कढईमध्ये तेल खूप छान बनतं आणि पॅराशूट ऑइल जे की ते 1 लिटर होतं ते घेतलेलं आहे. हे पहिले आपण बारीक गॅसवरती ते तेल थोडं उकळून घ्यायचं, थोडंसं नॉर्मल, आणि मग त्यामध्ये <clears throat> ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी ॲड करायच्या. ह्यामध्ये आवळा आणि कडुलिंबाचा पाला बाकी आहे, तर दोन गोष्टी भेटल्या नव्हत्या, त्यासुद्धा तुम्ही ह्यामध्ये ॲड करा. हे पहा, असं उकळून घ्यायचं, खूप मंद गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. त्याचा पूर्ण त्यामध्ये अर्क उतरतो आणि त्याचा कलरसुद्धा नंतर चेंज होतो. ह्याने केस खूप मजबूत होतात आणि जास्त करून डॅन्ड्रफसुद्धा होत नाही आणि खूप हेअरफॉलसुद्धा होणार नाही. तुम्ही पाहू शकता, हे बघा त्याचा रंग कसा बदलत आहे. ह्या तेलासाठी आपल्याला खूप टाईम लागतो, त्यासाठी आपल्याला खूप पेशन्स लेवल ठेवले पाहिजेत. पहिले आपण टाकलं होतं कोरफड आणि कांदा, ते पहिलं करून घेतलं. नंतर टाकलेलं आहे कढीपत्ता आणि जास्वंदाची फुलं.
ते थोडं हे झाल्यावरती लगेच त्याच्यामध्ये आपण हे ॲड केलेलं आहे कलोंजी, जवस, मेथीचे दाणे. हे खूप मंद गॅसवरती उकळून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याचा पूर्ण अर्क उतरला जातो. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा फरक पडेल. हे घेतलं होतं पॅराशूटचं 1 लिटर तेल. हे तुम्हाला कोणत्याही शॉपमध्ये भेटेल. ह्याची किंमत आहे 530 रुपये, पण ते 480मध्ये वगैरे बसलं होतं आम्हाला, डीमार्टमध्ये घेतलं होतं आम्ही. हे पाहू शकता तुम्ही, बघा त्याचा पूर्ण अर्क उतरलेला आहे. तेलाचा रंग पहा, असा एकदम पिवळसर येतो. खूप छान आहे हे तेल, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि ह्यामध्ये तुम्ही ॲड करायला विसरू नका आवळा आणि कडुलिंबाचा पाला. हे पहा, पूर्ण रात्र असंच ठेवलं होतं, पूर्ण निथळलं आहे ते तेल. नंतर तुम्ही ते गाळून तुम्ही वापरू शकता रोज. तुम्ही पण करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचा रिझल्ट कसा आहे ते. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye bye.